आपला टॉपिक आहे मुलांना सुट्टीच्या दिवसामध्ये कसं बिझी ठेवावं व मोबाईलपासून कसं दूर ठेवावं. तर कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण मी काय काय बिझी ठेवण्यासाठी मुलांना ॲक्टिव्हिटी दिल्या. तर ॲक्टिव्हिटी नंबर टू, तर चला तर मग पाहूया आपण मुलांना बिझी ठेवण्यासाठी काय काय करता येईल. चला.
मारा मी मारलेलं ते आणि हे
मी तर मी असं मारलं ना ब्लॅक कलरचं.
ते मारलं.
चुकीचं.
दे रे त्याला दे.
थांब. हे घे, हे घे. टाक इथं, इथं टाक असे.